महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी केलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 28 फेब्रुवारी 2025ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, आंतरजिल्हा बदली 2024-25. बघा, आता आंतरजिल्हा बदली होणार आहे, त्या संदर्भातला हा वेळापत्रक आहे. महोदय, जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठीचे सुधारित धोरण शासनाच्या दिनांक 23/5/2023, म्हणजे 23 मे 2023च्या रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित केले आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन 2024-25च्या राबवण्याकरता खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. या ठिकाणी वेळापत्रक दिलेले आंतरजिल्हा बदली शिक्षकांच्या. जिल्हा परिषदेत व मे व्हेन्सिस IT सर्व्हिसने प्रायव्हेट लिमिटेड यांनी करायची कारवाई, या ठिकाणी कारवाई, या ठिकाणी कालावधी. 1, शिक्षकांनी माहिती पोर्टल अद्ययावत करणे, तर दिनांक 10 मार्च 2025पर्यंत अद्ययावत करावं लागेल. 2, जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे, पोर्टलवर बिंदू नामावल्या रिक्त पदांची माहिती अपलोड करणे. म्हणजे बघा, यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदेकडून अद्यापर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नयेत. याचा कालावधी 11 मार्च ते 13 मार्च. 3, शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा देणे. बघा, शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा आहे दिनांक 14 मार्च ते 20 मार्च. अर्जाची पडताळणी करणे दिनांक 21 मार्च ते 25 मार्च. बघा, त्या अर्जाची पडताळणी करायची 21 मार्च ते 25 मार्च. न्यायालयीन प्रकरणे, विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल केलेल्या प्रकरणी बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्यास या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे. बघा, न्यायालयीन प्रकरण असेल, विभागीय आयुक्ताकडे अपील गेलं असेल तर त्याचे शहानिशा झाल्यानंतरच यामध्ये अर्ज करावा. दिनांक 26 मार्च ते 27 मार्च. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे ते दिनांक 28 मार्च ते 6 एप्रिल, म्हणजे 6 एप्रिलपर्यंत या आंतरजिल्हा बदल्या पूर्ण होतील. बघा, उपरोक्त वेळापत्रकाबरोबर खालील महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनात आणण्यात येत आहेत. बघा, महत्त्वाच्या बाबी कोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेले तथापि संबंधित जिल्हा परिषदेकडून अद्यापर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नयेत. बघा, एखाद्या शिक्षकाची आंतरजिल्हा बदली झाली असेल पण त्या जिल्हा परिषदेतनं सोडलं नसेल, त्या जिल्हा परिषदेनं अद्यापर्यंत त्यांना कार्यमुक्त केलं नसेल तर ती जागा त्या ठिकाणी भरल्या जाऊ नये, त्यांच्यासाठी ती जागा तशीच राहणार आहेत. दिनांक 23 मे 2023च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी देण्यात यावी. ज्या जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पदसंख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील, अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी.
बघा, ज्या जिल्हा परिषदमध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील, तर ते अतिरिक्त शिक्षक असलेले देखील ते ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी. या ठिकाणी मॅडमची सही आहे. अशा प्रकारे आंतरजिल्हा बदलीचा मार्ग मोकळा झालेला आहे. अगोदर आंतरजिल्हा बदली होईल, त्यानंतर बाकीच्या बदल्या होतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.